नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला ठीक आहे, आवाज येतोय? तर नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे GDC IAS अकॅडमीमध्ये. तर मित्रांनो, अनेक दिवसापासून जी प्रलंबित होती ती जाहिरात आलेली आहे. संयुक्त अराजपत्रित गट ब. पण आता ही जाहिरात आली, जेवढा आनंद व्हायला पाहिजे त्याच्यापेक्षा दुःखच जास्त झालं. आता आनंद तर आहेच, जसं मी तुम्हाला सांगितलं की यामध्ये सर्वात मोठ्या STI state tax inspector, ज्याच्यामध्ये 279 एवढ्या ज्या जागा आहेत, जी पदं आहेत, ती पदं याच्यामध्ये आलेली आहेत. पण बाकी ओपन कॅटेगरीमध्ये काहीच नाही, शून्य ओपन कॅटेगरीसाठी. आणि विशेष म्हणजे PSI साठी सुद्धा कुठल्याही जागा नाही. त्याच्यानंतर बाकीचे जे काही याच्यामध्ये ग्रुप बी मध्ये जे काही 5 संवर्ग आहे त्याच्यामधल्या बाकीच्या संवर्गासाठी कोणत्याही जागा याच्यामध्ये आलेल्या नाही. आता प्रश्न आहे की पुढच्या काळामध्ये ह्या होतील की नाही, तर याच्यावर एक आयोगानं जे प्यारा आहे ज्यामध्ये 4.3 वाला, 4.3 वाला, तो तुम्ही वाचा एकदा आणि मी तुम्हाला सांगणार पण आहे आणि त्यावर आपण बोलू. आणि विशेष म्हणजे गेल्या वेळेस आपण प्रयत्न केले होते की PSIच्या जागा खूप मोठ्या साऱ्या जागा जे की बऱ्याच दिवसापासून पेंडिंग आहेत, त्या जागा यामध्ये ॲड होतील का, ते प्रयत्न केला सर्वांनी तर नक्कीच होतील. विशेष म्हणजे येणाऱ्या काही दिवसामध्ये यावर अपडेट येईल. आणि अजून एक सांगायचं यामध्ये सांगितलेलं की पूर्व परीक्षेचा जो काही निकाल आहे, आता कंबाईन ग्रुप बीचा जी परीक्षा होईल आणि त्याच्या पुढे जेव्हा निकाल लागेल पूर्व परीक्षेचा, त्याच्या अगोदर ह्या सगळ्याच संवर्ग जे काही कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीला विचारात घेऊन हे निकाल जाहीर होईल. तर त्याच्यामुळं फॉर्म सर्वांनी भरा, लवकरात लवकर त्यावरती बाकीच्या गोष्टी होतील. आता आपण यावर थोडक्यात सांगतो, बाकी याच्या पुढे आपण काय करणार आहोत ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. की हे बघा, सहाय्यक कक्ष अधिकारी ज्याची काही पदं तुम्हाला दिलेली आहे, पण बाकीचं जे आहे आता हे पद 2 आणि 3 आणि 5 आणि याच्यात काही अर्थ नाही. राज्य कर निरीक्षक 279, जर आयोगानं फक्त STI साठीच जागा काढल्या असल्या तर जमलं असतं. आता जर विचार करायचा झाला तर PSI साठी एवढ्या मोठ्या जागा रिक्त आहेत, त्या रिक्त जागा जर याच्यामध्ये 2024 साठी आठवत असेल की रिक्त जागा 2024च्या जाहिरातीमध्ये याव्यात म्हणून आपण खूप सारे प्रयत्न केले, तरी काय आल्या नाहीत, ऍड झाल्या नाही असं म्हणावं लागेल.
आताचा जो विषय आहे, या 2025च्या जी जाहिरात आलेली आहे याच्यासाठी जवळपास सगळ्याच जर समजा जे काही व्हॉलेंटियर आहेत, जे काही लोक, जे विद्यार्थी असतील, जे काही संघटना असतील, नेहमी प्रयत्न करत असतात, त्या सर्वांना सांगणं आहे की तुम्ही सर्वांनीच मिळून एकत्र येऊन होतं काय की या PSIची जी जागा आहे किंवा PSIच्या जागा, बाकीच्या ASOच्या जागा असतील नाही का, तर SRच्या जागा तुम्ही गेल्या वर्षी पण नव्हत्या, यावेळेस पण नाही. तर या जागा जर समजा याच्यासाठी आपण जर काही प्रयत्न केले तर नक्कीच याच्यामध्ये काही ॲड होतील जागा आणि जागेमध्ये आणि वाढ पण होईल. या सगळ्यांचा विचार करून आपण सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. नाहीतर पुन्हा असं होतं की एकमेकांचे पाय खेचा, नाहीतर होतं असं पुन्हा की आपण कशाला याच्यामध्ये प्रयत्न करायचे, आपलं काही घेणं देणं नाही. तर आपण प्रयत्न केले तर नक्कीच यश येईल अथवा येणार नाही. तर माझा प्रयत्न राहील की याच्यामध्ये ज्या PSIच्या ज्या रिक्त जागा होत्या, गेल्या वेळचा सगळा डेटा आपल्याला माहिती आहे, काय झालं काय नाही, कुठे कसं कसं, त्यावेळी आपण पुन्हा काम करू नव्याने, नव्या जोशामध्ये आपण एक पुन्हा एकदा एकत्र येऊन एक टीम तयार करू. ती कोर टीम जी आहे ती आपल्या नेहमीच जी संवाद साधेल सर्वांसोबत. आणि यामध्ये खास करून लवकरात लवकर आपण तो जो जसं मी तुम्हाला म्हटलं की जागा वाढीसाठी जो प्रयत्न आहे तो आपण करणार आहोत. मी तरी इंडिव्हिज्युअली समोर येऊन हा विषय घेणारच आहे. आधी मी तुम्हाला याच्यानंतर लवकरात लवकर अपडेट देईल मी, तसे तुम्ही फक्त सोबत राहा आणि बाकीच्या विद्यार्थ्यांना पण एकत्र करा. आता यामध्ये बघा की तुम्हाला जे महत्वाचं आहे हे काय जवळपास सगळ्यांनीच सांगितलेलं आहे, टेलिग्रामला पाहिलं, हे काय तुम्हाला माहीतच आहे, याच्यामध्ये काही दुमत नाही काही. फक्त आता विषय काय आहे जे मी तुम्हाला सांगणार आहे की ज्याच्यावर आता अर्ज जे सादर करायचं आहे ते 1 तारखेपासून आहे. आता बघा, सगळ्या जणांनी आपापल्या परीने आता बॅचेस वगैरे टाकायला सुरुवात केलेली असणार आहे, करतील उद्या परवा जेव्हा केव्हा असेल. पण आता राहिला प्रश्न सर्वात महत्वाचा की तुम्ही जे आहात, आपल्याला ओपन कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी फॉर्म भरा. त्याच्यामध्ये तुम्ही हा जो प्यारा आहे तुम्ही इथे पाहू शकता, त्याच्यामध्ये जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर तसेच पूर्व परीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंत, आता जेव्हा हा जाहिराती जी आहे परीक्षा होईल त्याच्यानंतर निकालच्या अगोदरच या सगळ्या गोष्टी होतील. नव्याने प्राप्त होणाऱ्या म्हणजे याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. आयोग.
हॅलो, आवाज थोडासा माईक ऑटोमॅटिक बंद झाला होता. हॅलो, आवाज येतोय का? तर माईक थोडा बंद झाला होता त्यामुळे. तर जसं मी तुम्हाला सांगतोय की